नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. महाराष्ट्र सरकारने दिवाळीपूर्वी बांधकाम कामगारांसाठी या ठिकाणी खुशखबर दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांना एक मोठं गिफ्ट दिवाळीपूर्वी या ठिकाणी भेटलेलं आहे. पण बांधकाम कामगारासाठी कोणतं गिफ्ट आहे या ठिकाणी शासन निर्णयसुद्धा त्याचा आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी देणार आहे. शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढं पण आपण अशाच नवनवीन बांधकाम कामगाराच्या योजना आपण आणत असतो. त्यापूर्वी मित्रांनो, शासन निर्णय दाखविण्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की गृहोपयोगी संच सुरू आहे. या ठिकाणी आचारसंहिता जी आहे ते जवळ आलेले आहे. त्या आचारसंहिताच्या पूर्वीच तुम्ही या ठिकाणी बांधकाम कामगारांनी लवकरात लवकर जे आहे ते गृहोपयोगी वस्तूचा संचचा लाभ घ्यावा. या ठिकाणी बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे महाराष्ट्र सरकारने जे गिफ्ट दिलेलं आहे, ज्याचा शासन निर्णय आलेला आहे, ते ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण नंतर अगोदर तुम्हाला गृहोपयोगी संचाचा जो लाभ घ्यायचा आहे तो लवकरात लवकर घ्यायचा आहे. ते तुम्हाला शासन निर्णय कोणता आला ते पण सांगणारच आहे. पण अगोदर तुम्हाला सांगणार आहे की गृहोपयोगी संचाचा लाभ तुम्ही लवकरात लवकर का घ्यावा. ते या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आचारसंहिताचा अगोदर तुम्ही जर गृहोपयोगी संचाचा लाभ घेतला तर लवकरात लवकर जे आहे तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तर लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असायला पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बऱ्याच बांधकाम कामगारांना हे जे गृहोपयोगी संच आहे ते वाटप सुरू आहे आणि बांधकाम कामगारांनी या ठिकाणी बरेच बांधकाम कामगारांनी ह्या गृहोपयोगी संचापासून वाटप जे आहे ते चालू आहे, बऱ्याच जिल्ह्यामध्ये चालू पण आहे. पण काही बांधकाम कामगार ह्या गृहोपयोगी संचापासून वंचित राहत आहेत, हे पण तेवढंच खरं आहे. कारण की बऱ्याच बांधकाम कामगारांना जे आहे ते मला कमेंट केलं होतं की सर, आम्हाला जे आहे ते गृहोपयोगी संच आणखीनही भेटलेलं नाही. तर ज्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच भेटला नाही त्यांनी लवकरात लवकर जे आहे ते आपली नोंदणी रेन्युअल करायची असेल तर रेन्युअल लवकरात लवकर करून घेणे आणि गृहोपयोगी संचाचा लाभ घेणे, कारण की बऱ्याच जिल्ह्यामध्ये सध्या गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लाईव्ह पहा, गृहोपयोगी संच जे आहे ते वाटपास सुरू आहे. तर बांधकाम कामगार जे आहे ते गृहोपयोगी संच आपले घेऊन आपापल्या घरी जाण्याच्या तयारीमध्ये या ठिकाणी दिसत आहेत. तर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच जे आहे ते लवकरात लवकर भेटन. तुम्हाला फक्त हमीपत्र, आधार कार्ड, तुमचं ओळखपत्र जे आहे ते एक आणि तुमचे जे कागदपत्र आहेत ते घेऊन तुम्हाला ऑफिसला जायचं आहे. तर मित्रांनो, हे झाले गृहोपयोगी संचाची बाबत बातमी. तर मित्रांनो, शासन निर्णय जो आलेला आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळासाठी, तो शासन निर्णय कोणत्या बाबतीत आलेला आहे, काय आहे, त्यात कोणती अपडेट आहे, कोणती माहिती दिलेली आहे, तर हे पण तुम्हाला आता सांगणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जे आहे ते आपल्याला शासन निर्णय आणि बांधकाम कामगारांना जे गृहोपयोगी संचासाठी लाभ घेण्यासाठी जे हमीपत्र लागते ते पण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे. तिथून तुम्ही ते टेलिग्राम चॅनलच्या जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या आणि त्या ठिकाणी हमीपत्र तुम्हाला मागील वर्षात 90 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार काम केल्याचे जे प्रमाणपत्र लागते ते पण आपलं प्रमाणपत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटेल. ते टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे, टेलिग्रामला जॉईन करायचं आहे आणि ते तुम्हाला जे काय कागदपत्र लागतात ते आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकतात. मी त्या ठिकाणी PDF स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात त्या ठिकाणी हे कागदपत्र संपूर्ण टाकलेले आहेत किंवा दुसऱ्या कुठल्याही योजनेचे तुम्हाला जर कागदपत्र पाहिजे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी टेलिग्रामवरती टाकायचं आहे की सर आम्हाला असे ना असं कागदपत्र पाठवा, तर मी त्या ठिकाणी टेलिग्रामवरती तुम्हाला ते कागदपत्र उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकतात. तर मित्रांनो, तर चला मित्रांनो, आजचा जो GR आलेला आहे तो GR पण आपल्या telegram चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. तर चला मित्रांनो, बाकीचा जे विषय सोडून देऊयात आणि जो शासन निर्णय आलेला आहे तो शासन निर्णय आपण या ठिकाणी संपूर्ण बांधकाम कामगाराबाबत कोणती अपडेट आहे ते आपण बघूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, बांधकाम कामगाराबाबत हे शासन निर्णय जो आलेला आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार व त्यांचे कुटुंबियाकरता BOMT म्हणजेच BOMT म्हणजेच बिल्ड ऑपरेट मॅनेज ट्रान्सफर तत्वावर रुग्णालय उभारण्याद्वारे तपासणी ते उपचार आरोग्य योजना राबविण्याबाबत हे शुद्धीपत्रक आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तारीख पण पाहू शकतात GRची तारीख जे आहे ते या ठिकाणी पहा, दिनांक 1 ऑगस्ट 2024 म्हणजे ह्याच महिन्यातली आहे, ऑक्टोबर महिन्यातली 1 तारखेची, म्हणजेच थोडक्यात तुम्ही पाहू शकता आज 2 तारीख आहे. हा व्हिडिओ जो आहे तो 2 तारखेला तयार होत आहे. तुम्ही कधी पाहतात हे काय माहिती नाही, पण 1 तारखेचा GR आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो 2 तारखेचा आपण आहे. त्या ठिकाणी पहा, 1 तारखेचा 1 ऑक्टोबर 2024चा हा GR आहे. तर यामध्ये जे काय बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगाराबाबत मोठी बातमी आहे. तुम्ही हा GR संपूर्ण पहा तर तुम्हाला जे आहे ते नोंदणीकृत बांधकाम कामगाराला लाभ भेटणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, शासन निर्णय दिनांक 12/6/2024 अन्वये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगाराचे व त्यांचे कुटुंबीय यांच्याकरता BOMT म्हणजेच बिल्ड ऑपरेटिव्ह मॅनेज ट्रान्सफर या तत्वावर रुग्णालये उभारण्याद्वारे राबविण्यात येत असलेल्या तपासणी ते उपचार आरोग्य योजना राबविण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तर सदर शासन निर्णयामधील परिच्छेद 2 अ पुढीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी पहा काय आहे, तर अ सदर योजनेअंतर्गत सर्व नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगाराचे तसेच त्यांच्या कुटुंबामधील पती अथवा पत्नी व 10 वर्षावरील प्रथम 2 अपत्ये ही लाभार्थी म्हणून गणण्यात येतील. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खाली पण आपण बघूयात काय कोणकोणती माहिती दिली. जे काय बांधकाम कामगार आहेत, पती असेल किंवा पत्नी असेल, त्यांची जी 10 वर्षावरील मुलं आहेत 2 अपत्ये, ते लाभार्थी म्हणून या ठिकाणी धरले जाणार आहेत असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी खाली काय सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी जे आहे ते त्याऐवजी परिच्छेद 2 अ पुढीलप्रमाणे वाचण्यात यावा. तर कसं आहे या ठिकाणी पहा, पहिल्यांदा जे आहे ते बांधकाम कामगाराबाबत सांगतो की सदर योजनेअंतर्गत सर्व अविवाहित व विवाहित पुरुष नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार तसेच त्यांच्या कुटुंबामधील आई वडील व त्यांची, या ठिकाणी पहा, त्यांच्या कुटुंबामधील आई वडील पत्नी व 10 वर्षावरील प्रथम 2 अपत्ये हे लाभार्थी म्हणून गणण्यात येतील. त्या ठिकाणी नीट लक्ष देऊन पहा मित्रांनो, नीट लक्ष देऊन वाचा. तुम्हाला हा GR जर पाहिजे असेल तुम्ही पद्धतशीर वाचू शकता. GR पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती हा GR टाकलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण वाचू शकता पद्धतशीर. त्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा वाचून दाखवते की सदर योजनेअंतर्गत सर्व अविवाहित व विवाहित पुरुष नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार तसेच त्यांच्या कुटुंबामधील आईवडील व आईवडील, पत्नी व 10 वर्षावरील प्रथम 2 अपत्ये ही लाभार्थी म्हणून गणण्यात येतील. त्यानंतर पहा, सदर योजनेअंतर्गत सर्व अविवाहित महिला नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार तसेच त्यांच्या कुटुंबामधील आईवडील हे लाभार्थी म्हणून गणण्यात येतील. त्या ठिकाणी जी अविवाहित महिला आहे त्यांचे फक्त आईवडील, त्यांचे भाऊ वगैरे कोणीही या ठिकाणी लाभार्थी म्हणून धरण्यात येणार नाही आहे. ओके, ते झालं. त्यानंतर पहा 3 क्रमांक अ3 म्हणजे काय सांगतात की सदर योजनेअंतर्गत सर्व विवाहित महिला नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार तसेच त्यांच्या कुटुंबामधील सासू सासरे व पती आणि 10 वर्षावरील प्रथम 2 अपत्ये हे लाभार्थी म्हणून गणण्यात येतील. आई वडील व वडिलांचे नाते सिद्ध करण्याकरिता कुटुंबाचे ration card, Aadhaar card, PAN card यापैकी कोणताही एक पुरावा सादर करणे बंधनकारक राहील मित्रांनो. त्या ठिकाणी अशा प्रकारे जे आहे ते मित्रांनो हे लाभार्थी असणार आहेत, हे लाभ घेऊ शकतात. जर बांधकाम कामगाराची नोंदणी असेल तर त्यांच्या आईवडिलांनासुद्धा या ठिकाणी जे आहे ते फ्री तुम्हाला जे आहे ते उपचार केला जाणार आहे त्या हॉस्पिटलमध्ये. तसंच या ठिकाणी पहा, खाली दिलेली टीप जी आहे ते तसेच योजनेच्या अंमलबजावणीकरिता नियुक्ती संस्थेचे आईवडील जे नियुक्त संस्था आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे संस्था नियुक्ती होणार आहे त्या संस्थेबाबत खाली टीप दिलेली आहे ते आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणीकरिता नियुक्ती संस्थेने आईवडिलांचा तपशील संगणक प्रणालीमध्ये घेणे बंधनकारक राहील. तर असं या ठिकाणी दिलेलं आहे. जे काय बांधकाम कामगार आहेत त्यांच्या आईवडिलांनासुद्धा या ठिकाणी जे आहे ते लाभ भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात बांधकाम कामगाराच्या आईवडिलांना या ठिकाणी आई आणि वडील दिलेले आहे, दोन्ही ठिकाणी पाहू शकतात आई आणि वडील. या ठिकाणी वरच्या साईडला आई आणि वडील, पत्नी आणि 10 वर्षावरील मुले 2 असं या ठिकाणी जे आहे ते लाभ घेऊ शकतात जे काय बांधकाम कामगार असेल ते. आणि त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात जर अविवाहित महिला असेल, अविवाहित महिला त्यांचे कोण कोण असणार आहेत, अविवाहित महिलेचे आई आणि वडील, त्यांचे भाऊ वगैरे कोणीही या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाहीत अविवाहित महिलेची नोंदणी असेल तर. आणि जर विवाहित महिलेची नोंदणी असेल तर त्यांची जे आहे ते या ठिकाणी सासू सासरे, पती आणि 10 वर्षावरील मुले हे जे आहे ते या ठिकाणी लाभ घेऊ शकतील. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे हा GR आलेला आहे.
अशा प्रकारे मित्रांनो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून जी अपडेट आहे, GR आहे, तो GR या ठिकाणी तुम्हाला मी समजून सांगितला. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती तुम्हाला थोडक्यात सांगा. तर माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही तुम्हाला हा GR पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्हाला ज्या ह्या माहितीची काही तुम्हाला आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकतात. तर मित्रांनो आणखीन भरपूर ज्या योजना आहेत आपल्या महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाद्वारे ज्या राबवल्या जातात त्या योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती भेटत राहते. अपडेट टू अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला माहिती संपूर्ण भेटेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्वात अगोदर जे आहे ती योजनेचा लाभ भेटणार आहे. तर चला मित्रांनो उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला या ठिकाणी जे आहे ते समाप्त करूयात. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. मित्रांनो तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.